यंदाच्या गळीत हंगामात ऊसदराच्या प्रश्नांवरून शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने ऊस दर तीनशे तीन हजार सातशे एकावन्न रुपये तर आंदोलन अंकुश संघटनेनं चार हजार रुपयांचा दर जाहीर करण्याची मागणी केली. मात्र कारखानदारांनी केवळ चौतीसशे रुपयांचा दर जाहीर करत ऊसतोड व वाहतूक सुरू केली. त्यामुळे दोन्ही संघटनांनी आपापल्या पद्धतीनं आंदोलनाचा धुरा हाती घेतलाय. शुक्रवारी धनाजी चुडमुंगे यांच्यावर झालेल्या मारहाणीच्या घटनेनंतर परिस्थिती अधिकच चिघळली. कर्नाटकातून सांगली मार्गे कोल्हापूर जिल्ह्यातील दत्त साखर कारखान्याकडे ऊस वाहतूक सुरू असताना केपीटी चौकात पोलीस बंदोबस्तात ऊस भरलेली वाहनं पोहोचली. याची माहिती मिळताच स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि आंदोलन अंकुश संघटनेचे कार्यकर्ते एकत्र जमले. दोन्ही संघटनांच्या कार्यकर्त्यांनी ऊस वाहतुकीला तीव्र विरोध दर्शवला. दरम्यान पोलीस व आंदोलकांमध्ये चढाओढीचं वातावरण निर्माण झालं. परिस्थिती हाताबाहेर जाण्याची चिन्ह दिसताच आंदोलक आक्रमक झाले आणि अखेर ऊस वाहतूक करणारी वाहनं मागे फिरवावी लागली. काही काळासाठी केपीटी चौक परिसरात प्रचंड गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. या घटनेनंतर परिसरात तणावाचं वातावरण पसरलं असून पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवलाय. दरम्यान कर्नाटक व सांगली जिल्हा सीमेजवळ ऊस भरलेली अनेक वाहनं थांबलेली असून ऊस वाहतुकीची पूर्णपणे कोंडी झाली आहे. दिवसभर दोन्ही संघटनांनी ऊस वाहतुकीविरोधात ठिकठिकाणी निदर्शन करत कारखानदारांना धडा शिकवण्याचा इशारा दिला.